माझ्यासोबत माझी बरीच मंडळी आहेत, लक्षात ठेव. मला जर छळशील ना,
विचारा कोणासोबत आहेत, तुमच्यासोबत की माझ्यासोबत आहेत?
आज सांगतील ते आताच. पुरुष मंडळी जिंदाबाद, पुरुष मंडळी जिंदाबाद, महिला मंडळ
महिला मंडळ जिंदाबाद.
म्हणजे दोघांचं चाललंय काय?
पण माझ्या बाजूनी आहे.
बघूया.
हा मित्रांनो, तुम्ही आता सांगा या व्हिडिओमध्ये आमच्या बाजूनी नक्की कोण आहे म्हणून.
माझ्या बाजूने कोण कोण आहे सांगा.
ज्याची संख्या जास्त येईल तोच आजचा विजेता.
हा चला बघूया.
काय, आणि जो विजेता होईल त्याने दुसऱ्याने मग त्याचे पाय चेपायचे. नमस्कार मित्रांनो, तर आता माझी चार हाडं जी आहेत, म्हणजे जी माझी चार हाडं जी टेकली होती खालती, मी माझा थोडा डोळा लागत होता, माझ्या डोळ्यात तुम्हाला समजत असेल की माझा जरा डोळा लागत होता. तर तेवढ्यामध्ये मी एक व्हिडिओ अपलोड केलेली आहे की जसं की आज लगता है की मैं हवा पे हूँ. माझा एक मित्र आहे ज्यांनी काही प्रॉब्लेममुळे केस काढलेली आहेत, तर तो व्हिडिओ घेऊन मी एक व्हिडिओ केला होता. तर तेवढ्यामध्ये परी आली की आमचे शेजारी आहेत, त्यांनी व्हिडिओ बघितली, तर तिनं एक मॅसेज दिला की पप्पा की काका असे असे बोलले. तर तुम्ही त्याच्याकडे ऐकून घ्या की ते काय बोलले. थांबा एक मिनटं. तर हे बघा मित्रांनो, मी जरा टॉर्च चालू करतो. हे बघा, ही वर्षा इथेच बसली होती आणि मी इथं खाली टेकलो होतो जरा. आणि ही बघा इथं परी आहे.
पप्पा, काका बोलताय की दोघं पण टकले आहेत.
कोण बोललं असं?
काका.
हा तर काका बोलले ठीक आहे. त्याच्यानंतर तुला मम्मी काय बोलली? मम्मी काय बोलली?
सेम पकवते परी, एकदम पकवते, पप्पांसारखी पकवते.
काय बोलली मम्मी तुला?
सेम पकवते परी, पप्पांसारखी एक पकवते.
आता मित्रांनो, आज परी डॉक्टर बनली. आज संडे आहे, बाकीच्या डॉक्टरांना सुट्टी आहे, तर आज आमच्याकडे परी डॉक्टर बनलेली आहे. तर कोणाला काही इमर्जन्सी असेल, पोटा बिटात जर काय दुखत असेल तर आमच्या परीकडे नक्कीच या. तर चला आपण पुन्हा एकदा त्याच विषयावरती वळूया, जो विषय पहिला मुद्दा मी मांडला होता तो. तर चला मित्रांनो, आपण पुन्हा त्याच विषयावरती वळूया. आणि बघा माझ्या बाजूलाच बसली माझी बायको. तर बघा तुमच्या समोरचा विषय, तर मला सांग की मी तुला काय पकवलं आणि काय पकवले तिला, ती जी माझ्यासारखी झाली आहे. म्हणजे मित्र कसं आहे माझ्या आमच्या घरात कसं आहे माझ्या काय चांगलं केलं ना काय तर हिच्यासारखी पोरं, आणि जर का वाईट झालं ना तर की ते माझ्यासारखं. हां, हे असं कसं काय, कुठल्या पुस्तकात लिहिलं आहे? तुला मी काय पकवले मला तेवढं सांगायचं. तू मी तुला काय पकवले उगाच नाही नाही नाही, सांगावंच लागेल, सांगावंच लागेल.
आता आठवत नाही, आठवत नाही, आता आठवत नाही.
मी हा व्हिडिओ टाकणार आहे तुला, मी आधीच नाही नाही, हा व्हिडिओ मी टाकणार आहे, मला नक्की सांग.
आठवलं की सांगते. थांबा जरा, यादच गेली माझी, आठवली की सांगते.
यातच गेली बदाम खा आणि पहिलं काय ते मला सांग, सांग मला.
हा मला आठवते.
मी नुकताच माझे डोळे बघा मित्रांनो, थोडासा असा डोळा लागणार होता, तेवढ्यामध्ये हिने ना विषय काढला आणि बोलली की मी पकाव आहे, की मी पकवतो.
हम्म.
म्हणजे घरात काय चांगली गोष्ट झाली ना की पोरं समजा काय चांगलं काम केलं तर मग ते हिच्यासारखे असतात, आणि समजा काय वाईट केलं, काय फाडलं तोडलं काय सांडलं की ते लगेच माझ्यासारखी पोरं होतात.
हम्म.
म्हणजे हा असा आरोप तुमच्यावरती पण होत असेल, पण असं नाही, मी कुठली गोष्ट गिळणारा माणूस नाही. जर पटलं तर हा, नाही पटलं तर नाही. हे असं का मला लय लय बरेच दिवस मला ही छळते आहे.
छळते.
बरेच दिवस सांगताय की असं नाही तसं नाही हे नाही ते, मी पकाव, मी काय हिला पकवले मला सांग.
हम्म.
नाही नाही तुला सांगायचं काय वर्षा. आयुष बोलली की नाही मम्मी?
हा बोलली.
खरं सांग,
बोलली.
हा बोलली.
बोलली की नाही बरी?
बोलली.
बघितलात मित्रांनो, या अशातल्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो मला एक सांगा, माझं लव्ह मॅरेज आहे, लव्ह मॅरेज, मी लव्ह मॅरेज केलेलं आहे.
इथले ही पोरं पण सेम यांच्यासारखीच आहेत. हम्म.
पण खरं बोलतो तेव्हापासून ते आतापर्यंत काय पकवले मला तेवढं बद्दल सांगायचं.
हे बघ. आठवत नाही आता, पण आठवलं काही ते सांगते.
आठवणीनंतर सांगतेस.
हम्म.
मग तू का कुठे बाहेर का मैत्रिणींना भेटून येतेस की काय? हा, तुझ्या मैत्रिणीला आठवण करून देत नाही, तुझ्या घरामधून आठवण करून देतेस. हा, ए ए बाबा, ए डॉक्टर, अरे जा ना बाबा, आम्हाला काय ऑपरेशन नाही करायचं आहे, जा ना, का आमच्या घरात आली आहेस तू? हा, तू बोलतो दात काढू नकोस. ते मित्रांनो अशा गोष्टी असतात. आणि मला तर बरंच झालं व्हिडिओच्या माध्यमातून येणार, जर माझ्याकडे काय वाईट घडलं की लगेच असं लगेच माणसांना समोर लगेच समोर घ्यायचं आणि लगेच त्यांना
हम्म. हम्म. हा, आम्ही यांना छळतोय ना आम्ही.
हो, कुठं आम्ही तुम्हाला छळतोय?
पकडून द्यायचं.
गप्प बसा खोटारडे.
मम्मी तुला काय बोलली? मम्मी तुला काय बोलली?
दोघं पण पप्पा सारखे आहेत.
अशी बोलली ना? हा, मग आणि काय बोलली?
हा,
तेवढं बरी की तू विसरतेस, बाकीचं म्हातारे आजी का तुझ्या लक्षात राहतं.
कोणाला बोलतोय तुम्ही?
तुला बोलतोय म्हातारे. हा, हिला म्हातारीला ना घरातलं सर्व लक्षात राहतं.
हम्म.
तुम्ही वाटलं कधी घरात या आमच्या आणि एक दोन दिवस खा पिया बघा बघा सर्व लक्षात राहत. मी तांब्याला तांब्यात मागून गेली म्हातारी आमच्याकडनं. बोल की आता.
गप बसली.
आता गप बसली आजीबाई माझी. याद रख वर्षा,
म्हणजे तुम्ही हा
शांत.
माझ्यासोबत माझी बरीच मंडळी आहेत, लक्षात ठेव.
हम्म.
मला जर छळशील ना,
हम्म. विचारा कोणासोबत आहेत, तुमच्यासोबत की माझ्यासोबत आहेत?
आज सांगतील ते आताच.
हम्म.
पुरुष मंडळी जिंदाबाद, पुरुष मंडळी जिंदाबाद.
महिला मंडळ जिंदाबाद.
महिला मंडळ पण माझ्या बाजूनी आहे.
जरा दोघांचं चाललंय काय?
बघूया.
हा मित्रांनो, तुम्ही आता सांगा या व्हिडिओमध्ये आमच्या बाजूनी नक्की कोण आहे म्हणून.
माझ्या बाजूने कोण कोण आहे सांगा.
ज्याची संख्या जास्त येईल तोच आजचा विजेता.
हा चला बघूया.
काय, आणि जो विजेता होईल त्याने दुसऱ्याने मग त्याचे पाय चेपायचे.
चालेल, मंजूर आहे.
हा मित्रांनो, मला विजयी करा, लक्षात घ्या, इज्जतीचा प्रश्न आहे. आणि आज मी पाय चेपून घेणारच.
बघूया.
तेव्हा नक्कीच 12 वाजायच्या आत निकाल लागलाच पाहिजे. माझ्या बाजून जर 5 वोट पडले आणि हिच्या बाजूने 3 वोटिंग झाली तर ही हारली आणि मी विजेता. तुला माझे पाय चेपावे लागतील.
हम्म. चालेल, बघूया, चला.
चला मित्रांनो, फालतू डॉक्टर पाटील उभा आहे, फुकट त्याची ॲडव्हर्टायझिंग करतोय. तर आपण चला टाटा. ही डॉक्टर काय कामाची नाही, माणसाची नाही, जनावरची डॉक्टर आहे ही. <laughs> चला तर मित्रांनो, भेटू पुन्हा. आणि हा, मलाच विजयी करा.
बघूया.
अरे हमारा नेता कैसा हो, चंदू दादा जैसा हो. हमारा नेता कैसा हो, चंदू दादा जैसा हो.
हम्म.
चला तर मित्रांनो, 12च्या नंतर एका व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. पण जर तुम्ही मला विजेता केला तर नाही.
नाहीतर मग नाही दाखवणार.
मला विजयी करा, मग मी पाय चेपताना हिचा व्हिडिओ काढणार आहे मित्रांनो.
हम्म.
चला बाय. हा बघा फालतू डॉक्टर आहे आपल्याकडे. चला बाय, चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, पण 12च्या नंतरला नक्कीच मला विजयी करा मित्रांनो.
हम्म.
तुम्हाला माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे.
ब्लॅकमेल करतायत.
नाही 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 नाही, भरोसा करा माझ्यावरती.
हम्म. मी काहीच बोलत नाही, मी काहीच बोलत नाही.
हा बरोबर मम्मी बोललीस. अरे
मित्रांनो बघा, खरं बोलतोय, इज्जतीचा प्रश्न आहे, मला विजयी करा.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
चला बघू 12 वाजेपर्यंत बघूया नक्की. चल.
पडशील.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा.
हम्म.
हा.